घनसावंगी तालुक्यातून अत्यंत मोठी अशी बातमी हाती येते. घनसावंगी तालुक्यात आज अग्नितांडवच झाले. चक्क तीन गावामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आठ एकर ऊस जळून खाक झालाय. या गेंड्याची कातडी पांघरलेल्या वीज वितरण कंपनीला कधी येणार जाग? शेतकऱ्यांचे होत आहे लाखो रुपयाचे नुकसान. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील गेंड्याची कातडी पांघरलेल्या वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे आज सात ऑक्टोबर रोजी तालुक्यातील तीन गावातील शेतकऱ्यांचा आठ एकर ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झालाय. यात शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सदरील नुकसान भरपाई वीज वितरण कंपनीने भरून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होते. आज मंगळवार रोजी घनसावंगी तालुक्यातील गुंज, मंगरुळ व खालापुरी येथे शॉर्ट सर्किटमुळे आठ एकर ऊस जळून खाक झालाय. तालुक्यातील गुंज येथील शेतकरी संतोष विठ्ठलराव तौर व बाळासाहेब विठ्ठलराव तौर यांच्या गट नंबर दोनशे सत्तर मधील चार एकर ऊस शॉर्ट सर्किटमुळे पेटलाय. तसेच मंगरुळ खरात येथील शेतकरी नारायण लक्ष्मण खरात यांच्या शेतातील गट नंबर एकोणपन्नास मधील ऊस वीज वितरण कंपनीच्या लाईटच्या तारांच्या घर्षण होऊन दोन एकर ऊस जळालाय. याबरोबरच तीर्थपुरी येथील शेतकरी रामेश्वर प्रभाकर बोबडे या शेतकऱ्याचा खालापुरी शिवारातील गट नंबर एकशे नव्याण्णव मधील दोन एकर ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झालाय. मागील आठवड्यातही सौंदलगाव येथील शेतकरी शेख खलील महमूद यांच्या गट नंबर सत्याऐंशी व अठ्ठ्याऐंशी मधील चक्क सात एकर ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळाला होता. दरम्यान गेल्या कित्येक वर्षापासून वीज वितरण कंपनीच्या या भोंगळ कारभारामुळे शॉर्ट सर्किट होऊन ऊस पेटण्याच्या तालुकाभरात विविध घटना घडत आहेत. यात वीज वितरण कंपनी यांनी गेंड्याची कातडी पांघरल्याचं दिसून येते. कारण अनेक ठिकाणी तारा लोंबकळल्याने तारेमध्ये घर्षण होत असल्याने विविध ठिकाणी ठिणग्या पडतात आणि शेतकऱ्यांना त्याचा फटका बसतो आणि यातूनच हे आज अग्नितांडव झाले. म्हणून वीज वितरण कंपनीने सदरील वीज तारा वाहिन्या व्यवस्थित करण्यात येत नसल्यामुळे सदरील शॉर्ट सर्किट होऊन ऊस जळण्याच्या घटना घडत आहेत. शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला आग लागून लाखो रुपयाचे शेतकऱ्यांचे नुकसान होते. याचे कसलेच सोयर सुतक वीज वितरण कंपनीला नाही. म्हणून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. याबरोबरच वीज वितरण कंपनीच्या या अनागोंदी व भोंगळ कारभाराबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. कारण दरवर्षीच वीज वितरण कंपनीकडून मेंटेनन्ससाठी खर्चही करण्यात येतो, परंतु सदरील जे मेंटेनन्स आहे ते करण्यात येते की नाही येते याबाबत मात्र प्रश्नचिन्ह उमटत असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.